भाजपकडून नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील यांची जंगी मिरवणूक भाजपच्या नेते पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साजरा केला आनंदोत्सव भाजपकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करताना भाजपाने रायगड जिल्ह्यातील पेण येथील माजी आमदार तसेच भाजप जिल्हाध्यक्ष दादा पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली यानंतर खासदार पदाची माळ गळ्यात पडल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते पेन तालुक्यात ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील यांची जंगी मिरवणूक पेन शहर रेल्वे स्टेशन इथून भाजप कार्यालय ते पेन नगर परिषद डॉक्टर आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी शहरात तसेच खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या स्नेहसागर निवासस्थानापर्यंत काढण्यात आली या मिरवणुकीत पनवेल भाजप आमदार प्रशांत ठाकूर आमदार रवींद्र पाटील युवा नेते व भाजप उपजिल्हा अध्यक्ष वैकुंठ पाटील युवा नेते मंगेश दळवी सुरेश खैरे माजी राज्य अध्यक्ष निलिमा पाटील माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील युवा नेते अनिरुद्ध पाटील दिनेश शेलार अनिल खामकर स्वप्नील म्हात्रे माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील मिलिंद पाटील राजन पाटील तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जल्लोष केला आणि मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य बावनकुळे साहेब मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या पद्धतीची विनंती मान्य पंतप्रधान मोदीजी मान्य अमितजी मान्य नड्डाजी यांना केली त्याची फलश्रुती म्हणून आज बेडकरांना एक खासदारकी या ठिकाणी मिळालेली आहे मित्रांनो बाकी काही जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही पण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे आपण पावसाचे आभार मानले पाहिजे दे, आपण देवाचे आभार मानले दे। पाहिजेत मिळालेली सत्ता गोरगरिबांच्या आणि गरजवृद्धांच्या कल्याणाचा अर्थ कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात आणि चांगल्या म्हणजे तुम्ही सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी मान्य रविषक पाटील काका मी आम्ही सर्व मंडळी तुमचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो प्रत्येकाने शांतपणाने आप आपापल्या घरी जायचं ग्रामीण भागातल्या आलेल्या माणसांनी मोटरसायकलला सावकाश पीठ मारायचं